फिरून यावं लागलं. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळी भारताच्या रक्षा मंत्रालयाने या संबंधीचे आदेश जारी केलेले आहेत की हा रस्ता कोणत्याही परिस्थितीत बंद केला जाणार नाही. सुप्रीम कोर्ट, हायकोर्टाने अनेक वेळा निर्वाळे या विषयी विषयाविषयी दिले आहेत की असा रस्ता कधीही बंद करणं हे संवैधानिक नाही.
हे साहेब, आताच नाव घेतलं लाईव्ह मध्ये.
असं असताना देखील फक्त आपल्या मुजोरीपणामुळे माजी सैनिकांना, सामान्य सैनिकांना त्रास होईल अशी भूमिका मिलिटरीचे काही अधिकारी घेत आहेत. यावेळीच त्यांचे स्वतःचे मुलं त्याच रस्त्याने जातात, त्यांच्या गाड्या त्या रस्त्याने जातात, त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. पण फक्त हे बंधन सामान्य सैनिकांसाठी, माजी सैनिकांसाठी आणि त्यांच्या पाल्यांसाठी किंवा इथं जे कर्मचारी कॅन्टोन्मेंटचे काम करतात यांच्यासाठी स्टेशन हेडक्वार्टर घेत आहे. अशा परिस्थितीमध्ये जो माजी सैनिकांना होणारा त्रास शेवटी असह्य झाल्यामुळे महाराष्ट्रातील तमाम माजी सैनिकांच्या वतीने आणि सैनिक महासंघाच्या वतीने येथे आम्ही आमरण उपोषणास बसलो आहोत. आज हा दुसरा दिवस आहे. जोपर्यंत प्रशासन याची नोंद घेत नाही, जोपर्यंत प्रशासन हा रस्ता खुला करून देत नाही, तोपर्यंत आम्ही हा लढा असाच सुरू ठेवणार आहोत. आणि या दरम्यान सुद्धा जरी कोणत्या माजी सैनिक पाल्याला, वयोवृद्ध सैनिकाला जर त्याची अडचण झाली असेल किंवा त्यामुळे काही होणारा त्रास असेल, रस्त्यामध्ये धोका झाला, तर या सर्व गोष्टींसाठी फक्त आणि फक्त स्टेशन हेडक्वार्टरच जबाबदार असेल आणि स्टेशन हेडक्वार्टरचे काही जे मुजोर अधिकारी आहेत ते जबाबदार राहतील. तर भारतीय संरक्षण मंत्रालयाने सुद्धा याची नोंद घेऊन यांच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे, अशी मनमानीपणाला आळा घातला पाहिजे आणि सामान्य नागरिकांच्या मूलभूत हक्कांचं संरक्षण केलं पाहिजे. जे भारतीय संविधान आर्टिकल एकवीस नुसार नेहमी सांगतोय की कोणत्याही माणसाचं जीव किंवा त्याचं स्वातंत्र्य हे कायद्याच्या पद्धती शिवाय हिरावून घेता येणार नाही. असं असताना सुद्धा फक्त मनमानी पद्धतीने त्यांच्या स्वातंत्र्यावर, त्यांच्या संचार स्वातंत्र्यावर गदा आणली जात आहे. याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि स्टेशन हेडक्वार्टरला एकदा विनंती करतोय की लवकरात लवकर हा रस्ता ओपन करावा आणि यापुढे कधीही हा रस्ता असा बंद केला जाणार नाही याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब बोलता का? तुम्ही काय मोहिते साहेब? हा.
ज्या भारताचं रक्षण करतात आणि रक्षण केल्याच्या नंतर ज्यावेळी ते बाहेर येतात तर त्यांची किंमत कुठल्या हिशोबात केली जाते याचं एक प्रत्यक्ष उदाहरण म्हणून आज दरेवाडीचं जो नगर नगर रोड आहे, नगर नगर रोड नगरवाला रोड हा सेनानिवृत्त झालेल्या बरीचशी मंडळी तिथं राहते.
नगरवाला नगरवाला रोड
बरेच माझे सैनिक, आजी सैनिक तिथं राहतात, त्यांची मुलं राहतात, त्यांची आईवडील राहत आहेत. पण त्यांच्यासाठीच हा रस्ता फक्त बंद केलेला आहे आणि त्याच्यामुळं एक पाच सहा किलोमीटरचं अंतर हा वाहतुकी रोडवरती लहान मुलांपासून तर वयोवृद्ध माणसापर्यंत जावं यावं लागतं आहे. त्याच्यामुळं नाहक त्रास होतो आहे. नाहक त्रास झाल्यामुळं शेवटी पर्याय म्हणून हा आमरण उश उपोषण जे <clears throat> Sanjay Shirsat साहेब ॲडव्होकेट आणि
विनोद सिंग परदेशी.
विनोद सिंग परदेशी साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली सर्व दरेवाडीत राहणारे आजी माजी सैनिक त्यांना पूर्ण पाठिंबा देऊन आम्ही इथं उभा आहोत. आणि आमची विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर कायमस्वरूपी ओपन ठेवावा. मनमार्जी आज नवीन कमांडिंग ऑफिसर आले, त्यांनी बंद केले, कोणाचंही सांगितलं त्याचं हुकूम आहे, याचं हुकूम आहे, तर ह्या पद्धतीचं कुठलीही कारवाई न करता याला पूर्णपणे ओपन करून सगळ्यांची मुभा मोकळी करावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना लावू दे.
त्याला का बीट द्यायची का? हो, त्याला बीट द्यायची. काल दिलती ना सज्जनी, बोलताय ना.
महिला नारी शक्तीचा महिला नारी शक्तीचा भारत माता की जय. जय जवान जय जवान. कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. जिस दे, जिस राज्य का सैनिक रास्ते पे, जिस राज्य का सैनिक रास्ते पे. धन्यवाद ताई, असंच पाठिंबा राहू दे, ठीक आहे. आज नाही तर उद्यापर्यंत तोडगा निघणार तुम्ही.
आता इकडं आलं ना,
होऊन द्या पाच मिनिट.
चपला बाजूला काढू, मॅट वगैरे टाकू, महिला बसता.
हा करता करत पंधरा एक बाद
झालं, आता थोडं राहिलं. त्यांना काय गरज आहे, ते दाखवून देतो आपल्याला, देऊन टाका म्हणजे.
जर तिथं डायलॉग होत नसेल तर दुसरं कोर्ट आहे किंवा इथं जर तुम्ही समजा एकमेकाशी हे होत नसेल कोर्ट दुसरा मार्ग आहे.
तर चर्चेला कोण म्हणा, पण आम्ही चर्चेसाठीच बसलो.
आम्ही चर्चेलाच बसलोय.
त्यांना इथं बोलू, आम्ही बोलतो, तुमच्या समोर बोलतो.
आम्ही आम्ही तिकडे जाणार नाही.
आम्ही काय वेगळं बोलत नाही अजिबात, तुमच्या समोरच बोलणार सगळ्यांच्या ऑनलाईन.
आमचा निर्णय एकदम क्लिअर आहे. आम्ही आमच्या शब्दापासून
हा, अजिबात नाही पाहिजे तर नाही, काही नाही. माणसाला कळू दे ना काय बोलतो ते. सगळे एकदम डिसिप्लिन मध्ये बोलते, बोलताना फक्त दोघंच बोलते आणि तिसरं तुम्ही मध्यस्थी असतात, दुसरं कोणीच नाही करणार. आणि जे ऑन रेकॉर्ड तुमच्यासमोर तुमच्या समोर दोघं.
पण आम्ही आतमध्ये करणार, त्यांना चर्चा करणार.
आम्हाला बी कळायला पाहिजे ना काय आता आमच्या नगर जिल्ह्यामध्ये किती संघटना आहेत?
तीन दिवस लागले आणि उद्या आम्ही हे बघा, आता आतापर्यंत आम्ही संघ होतो, कालपर्यंत चौपन्न होतो.
अठ्ठेचाळीस संघटना आहेत. एवढे प्रत्येक
आता हे बाहेरून आले, हे सायकलवरून आलेले, या महिला ज्या आहेत त्यांना इथले आहेत काही.
हो काय संभाजीनगरच्या
आता हे आम्ही महाराष्ट्रातले सगळे सैनिक संघटनांना आवाहन करणार आहे. उद्यापासून आम्ही सगळी आमची संख्या वाढवायला चालू करणार. आणि इथंच नाही, आम्ही प्रत्येक प्रत्येक जे आमचे सैनिक आहेत ते त्यांच्या मागं त्यांच्या बाहेर सुद्धा धरणा आंदोलन करतो. तिथं बी असो महाराष्ट्रात, पुण्यात आहे, मेन पुण्याचं आहे. आम्ही पुण्याला महिला मंडळ पाठवू, आम्ही तिथं चर्चा करायला लावू. आम्हाला इकडच्या महिला पाठवायची गरज नाही, आमच्या भाषेत तिकडे जसं तुमचं संघटन आहे तसं आमचंही संघटन आहे.
तिथंच आहे.
आमचं सगळ्या महाराष्ट्रात संघटन आहे. आम्ही प्रत्येक डिफेन्स एस्टॅब्लिशमेंटच्या बाहेर आम्ही करणार. का जर आमच्यावर अन्याय होत असेल, कोणी करत असेल, मग ती तर त्यांच्या विरुद्ध त्याच्याच भाषेमध्ये उत्तर देण्याची तयारी आम्ही ठेवली. त्यांनी आता केलाय तर त्यांनीच ते नीट करायचं, आम्ही बाहेर जाणार नाही. आम्ही कायद्याचं त्यांनी जावं कोर्टामध्ये, त्यांनी सिद्ध करावं आमचा रस्ता आहे, आम्ही बंद करून टाका, त्यांनी जावं, त्यांना खुलं आहे ना, आम्ही देऊ उत्तर.
नाही तर डॉक्युमेंट दाखव.
त्यांनी दाखवून नाही रस्ता त्यांनी बंद केला तर त्यांनी दाखवायचं ना, का आम्ही आमचं बरोबर आहे म्हणून. तुम्ही काय करताय?
मी आदेश दिला.
तुम्हाला असं करायचं बघा, तुम्ही ड्युटी करता, तुम्ही कायद्याच्या बाहेर ड्युटी करू शकता का? तुमचे काही प्रोटोकॉल आहेत, तुमचे काही नियम आहेत, त्याच्यात तुम्ही जायला लागेल.
आम्ही तर लय आता आमचं तर काय
सर, त्यांनी डॉक्युमेंट दाखवलं का? ह्यो रस्ता मिलिटरीचा
दाखवलं ना त्यांनी. मग मी ऐका ना, इकडे बघा कसं आहे माहिती आहे का, आता माझ्या काही डोकं काही कॉम्प्युटर नाही आहे, तुमचे कागद त्याचे काय लगेच ते आम्ही नाही नाही, पण त्याच्यासाठी ते त्यांचे डॉक्युमेंट तुमचे डॉक्युमेंट ते व्यवस्थित काय बुवा, यांची बाजू काय, यांची बाजू काय, हे असं समोर हे करता येईल हा विषय आहे त्याच्यामध्ये.
एक मिनिट, एकदा मी आहे ना, मला दोन्ही लॉ माहिती आहे, मला सिव्हिल लॉही माहिती आहे, मला मिलिटरी लॉही माहिती आहे. मी असाच बसलेला नाही इथं, हा काला कुठं असाच घातलेला नाही आणि हे काही नुसतं डुप्लिकसी नाही. सुप्रीम कोर्टाचा वकील करतो, मुख्यमंत्र्यांचाही मला शिंदे साहेबांचा तुम्हाला माहीत नसेल, मी दाखवतो तुम्हाला. तर मला ते मला ते आमच्या ते हे करायचं, आम्हाला मला मिलिटरी लॉही माहिती आहे, मला सिव्हिल लॉही माहिती आहे. तर जे चाललंय ते त्यांच्याकडून चुकी झाली तर त्यांनी तिथं यावं, त्यांनी
आता इकडे बघा, तुम्ही ॲज अ वकील आहे, तुम्हाला लॉ माहिती आहे, जे काम करतात त्यांना पण लॉ माहिती आहे, असं काही नाहीये.
का करतायत ते चुकीचं व्हायलेशन ऑफ लॉ? दाखवा ना आम्हाला.
आता त्यांचं चुकीचं का तुमचं चुकीचं हे तर ते
दाखवा ना इथं.
म्हणून तर म्हणतो ना आम्ही या प्रत्यक्षात समोर बोला.
तुमचं बरोबर आहे, आम्ही मागून
बघतो तर आम्ही दोन मिनिटात बोलवा, होऊन जातं.
त्यांनी दाखवली त्यांची बरोबर आहे,
दूध का दूध आणि पाणी का पाणी. दोन मिनिट थांबले थांबले.
त्यांनी जर दाखवलं नाही मिलिटरीचा रस्ता आहे, आम्ही उठून जाऊ.
हो.
तुमचा रस्ता सांभाळा.
काही प्रॉब्लेम
मिलिटरी रस्ता आहे.
आता एस एम क्वार्टरमध्ये जे जवान आहेत ते आहेत
लेह लद्दाख मध्ये ज्या जागेवरती फॅमिली कॉट नाही तो त्यांचे तेच आहे.
मी जे हे केलेलं होतं ना, ते त्याबद्दल ते विचार म्हणजे मुलांचं हे जाणं येणं आहे त्यांचं, म्हणजे त्यांनी जस्ट दोन्ही सांगितलं किंवा जो शाळेचा टायमिंग आहे त्यात आम्ही ते सगळ्या शाळेचा टाईम अरेंज करून ते आम्ही ते टायमिंग केलेला आहे.
मानतो आम्ही सगळ्या गोष्टी सर तुमच्या.
सर, आम्ही तिकडे आहे फक्त आर्मी स्कूल, माझा मुलगा आर्मी स्कूलला नाही ना, माझा मुलगा भिंगार नाही ना.
हा. हा.
तुमच्या सात ते आठच्या दरम्यान त्याची शाळा नाही, तिथून साडेआठला शाळा आहे.
आमचे पण
तुम्ही त्या टायमाला लावलं कुलूप.
मग काय करा?
साडेआठला रात्री.
सकाळची गोष्ट करतो आम्ही मला दिवसभर उघडं नाही येते.
सकाळी, हा.
त्यांच्या गाड्या, गव्हर्नमेंटच्या गाड्या.
तिकडं जे एम आर सी आहे ना तिकडचे,
तो टायमिंग फक्त त्यांच्या गाड्यासाठी त्यांच्या गाड्या येतात म्हणून पब्लिकचं फ्रीडम त्यांना बंद करायचा अधिकार आहे का?
ते आमोशाला जे जायचं ना घरी, बोरवडीला जायचं ना, त्याच्यापुरतंच उघडं आहे ना. म्हणजे काय आज त्यांच्यापुरतंच उघडं
मिलिटरीची स्कूल बस जायचे ना, तो टायमिंग आहे त्यांच्यामध्ये, त्यांच्या मुलांचे टायमामध्ये त्या टायमामध्ये ते गाडी त्यांनी ओपन
मेरे को मालूम मेरे को सब मालूम.
बरं, तुम्हाला चांगलं माहिती आहे सर,
केली. त्यांनी या एक सर्व्हिसमॅनसाठी
ट्युशनचा टाइम नसतो ना,
आमचे जे बाकीचे, मला दवाखान्यात
नाही केला तिथं बाहेर.
प्रायव्हेट ट्युशनचा काय टाइम?
जायचं, मला सीएसडी ला जायचं, मला इकडे भिंगारला जायचं, नऊच्या नंतरच सगळं सिव्हिल खुलतं ना, आणि तुम्ही त्याच वेळी बंद करता.
रात्री इमर्जन्सी एम एच ला जायचंय नऊ वाजता बंद.
इमर्जन्सी तर चला ठीक आहे, कुणी जाईल इमर्जन्सीला येऊ काय काही करा, बरोबर. तुम्ही हा विचार करा ना हो. मला सकाळी नऊला हॉस्पिटल उघडतो आणि तुम्ही त्या टायमाला तुमचं बंद करू राहिले, हे काय बरं आहे का?
इथं कशामुळे आले सगळे? लावायचं संत्री लावून आयडेंटिटी कार्ड बघून सोडा ना कोण म्हणा
आम्ही तुम्हाला बोललो नाही राव. आम्ही आमचे
आयडेंटिटी कार्ड बघा तुम्ही.
हा, आम्ही काय म्हणत नाही आयडेंटिटी कार्ड पाहू नका, संत्री लावा तिथं प्रॉपर.
हा, ते ते बी बोललो ना, ते बी बोललो.
हेल्मेट हेल्मेट घालून जातो आम्ही.
हा, प्रॉपरली लावून द्या.
हेल्मेट लावा.
मुळात मुळात तो सिव्हिल रोड आहे.
जे रूल आहे तर ते सगळे पाळतो पाहिजे.
सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे ना, मुळात तो सिव्हिल रोड आहे, त्याच्यामुळे नाही याचा कोणाचं मिलिटरी एस्टॅब्लिशमेंटचं नाही.
असं पाहिजे, पास पाहिजे असं असं नाही म्हणायचं. किती
त्यामुळं मिलिटरीने अनऑथराईज जाऊ नये. ज्या इन्क्रोचमेंटच्या जागा आहेत नगरमध्ये भरपूर आहेत, याला लई काम करायची इच्छा असेल तर मी त्याला देतो की बाबा हे नगरमध्ये मिलिटरीचं इन्क्रोचमेंट आहे,
पाठीमागचा रोड आहे
हा ते काढा, तुम्ही जे करायचं ते करा, तुम्ही सैनिकांना त्रास नका देऊ, जे काढायचं ते काढा ना. हे कोर्टाचं अतिक्रमण आहे, बावीस एकर आहे, बावीस एकर ते काढा ना तुम्ही. जर तुम्हाला एवढाच व्हायलेशन ऑफ लॉ आहे ना, ते काढा ना तुम्ही. तुम्ही आहे त्या रस्त्यावर काय त्याला धाक मारताय?
आमच्या सर आसपासचे बी रस्ते बंद केले, त्याच्यामुळे आम्हाला इफेक्ट नव्हता, आम्ही काही बोललोच नाही. आसपास आहे.
आम्ही या भागात राहतो ना.
सैनिक नारी शक्तीचा, सैनिक नारी शक्तीचा.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठ वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा भिकुनाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोला.
मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.